आज अमोल कोल्हेकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? त्यांचे नेते पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? मला वाटतं अमोल कोल्हेंना खरं काही माहिती नाही आहे. ते स्वतःच्या मतदारसंघात किती वेळा गेलेत आणि त्यामुळे स्वतःच्या पायाखालची त्यांची वळू सरकलेली आहे. त्यांचा पराभव आता लोकांनी लोकांनी पराभव निश्चित आहे त्यांचा. आणि मुळातच जरा त्यांचा उमेदवार सक्षम आहे तर अमोल कोल्हेची गरज काय होती? असे राजकीय प्रक्रियेमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये आदरणीय प्रधानमंत्री येत असतात, वरिष्ठ नेते येत असतात, त्यातून लोकांच्या समाजासमोर शासनाची भूमिका काय आहे, भविष्य काय आहे, उद्या कारण देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. आज अमोल कोल्हेकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? त्यांचे नेते पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? आदरणीय मोदी साहेबांच्यावर टीका करण्यापलीकडे त्यांच्याकडे कोणता अजेंडा आहे? त्यामुळे नेते मंडळी दर निवड ही काही नवीन निवडणूक नाही आहे. दर निवडणुकीत मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, प्रधानमंत्री येतात, लोकशिक्षण होतं, लोकांना देशाच्या प्रती त्यांचं धोरण काय राहणार आहे ती भूमिका समजते. म्हणजे अमोल कोल्हेंना त्यांच्या नाटकातून बाहेर यायला वेळ त्यांनी वेळ काढला पाहिजे हे सगळं समजून घ्यायला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.